हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मी मशीनवरती थोडेसे पिशव्या शिवून घेत होती, तर त्याचाच हा व्हिडिओ आहे. तर माझ्या भावाचा निरोप आला मला की आई येणार आहे गावी, तर आईसोबत 2-3 तरी पिशव्या पाठव. म्हणून मी काळजीने बसली आणि त्याच्यासाठी छान कॉटनच्या कापडच्या पिशव्या शिवून घेतल्या. आणि माझे अहो बघा व्हिडिओ काढत होते, तर किती त्यांच्या चालू होत्या, व्हॉइस ओव्हर देत होते ते माझ्या व्हिडिओला बघा.
माझं छोटंसं बाळ आहे, तरी 1.5 वर्षाचं आहे. 1.5 वर्षाचं बाळ असूनही मी शिवणकाम करते आणि मी घरचे बी सारे कामं करते. पुरे कामं करून माझ्या वेळातला वेळ काढून मी शिवणकाम करतो आणि मला खूप चांगलं वाटते ज्यावेळेस मी शिवणकाम वगैरे सर्व कामं आटपून जर मी मोबाईलमध्ये रेकॉर्ड करून तुम्हाला दाखवतो, त्याचा मला खूप आनंद असतो आणि तो राहतोच.
मोबाईलमध्ये रेकॉर्ड करतो.
कसं वाटलं तुम्हाला माझं शिवण मशीन काम, कमेंट करा.
हे बघा, मी पिशव्या शिवलेल्या आहेत खाली बसल्या बसल्या. ही शिवली एक, एक ही शिवली छोटीशी आणि ही एक शिवली. ही एक कॉटनची ओढणी होती तिची शिवली. इकडून दुसरा कलर आला, इकडून दुसरा. त्या ओढणीला दोन कलर होते. छान मस्त शिवल्या गेली. मोठी झाली ही, खूप मोठी झाली. ही छोटीशी शिवली. अशा शिवल्या मी आता टाइमपास म्हणून. दुसऱ्या दिवशी आईला गावाला जायचं होतं, तर पाहुणचार म्हणून आम्ही हॉटेलला जेवायला गेलो आणि स्वानंदीला पण थोडासा स्वानंदीचा मूड बनावा म्हणून गेलो होतो. आणि हे खूप छान असं रेस्टॉरंट होतं. मला तर खूप जास्त आवडलं, कारण तिथे भरपूर लाईटिंग होत्या. महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वानंदी अट्रॅक्ट झाली. दुसरी गोष्ट म्हणजे तिथे खूप मोठा पडद्यावरती खूप मोठे मोठे गाणे चालू होते, ते खूप छान वाटलं मला. आणि तिसरी गोष्ट, तिथे भरपूर सारे खेळणी होती. तुम्हाला अंधार दिसत असेल पण थोडाफार उजेड होता तिथे आणि भरपूर खेळणी होती. आणि गार्डनमध्येच पडदा लावलेला होता, जो पिक्चरचा पडदा असतो तसा. आणि छान वाटलं ते सगळं. आणि नंतर जेवायला वगैरे बसलो. जेवायला बसलो तर स्वानंदीने काही व्यवस्थित जेवण करू दिलं नाही, कारण तिथे गार्डन आणि ते सगळं काही होतं, बदकं वगैरे. तर स्वानंदीचं तेच चालू होतं दुसरीकडे, म्हणजे खेळायला न्या खेळायला न्याच चालू होतं, म्हणून काही व्यवस्थित जेवण झालं नाही. काही नाही, पनीरची भाजी वगैरे मागवली होती, जास्त काही नाही मागवलं, मसाला पापड वगैरे. तर मी बघा पनीर पनीर तर स्वानंदीने एकटीनेच खाऊन घेतले होते, कारण तिला खूपच जास्त पनीर आवडतात. माहिती नाही का बरं, ती खूपच जास्त पनीर खाते. आम्ही पटापट मग जेवण करून घेतलं आणि नंतर भरपूर वेळपर्यंत स्वानंदीला खेळवलं तिथे.
कसं कसं सांगू, कसं कसं हं? तिथे खूप छान छान गाणी चालू होते, तर स्वानंदी खूपच जास्त डान्स करत होती बघा. हा हा.
अरे, शॉर्ट काढ ना.
खूप छान, खूप सुंदर असं रेस्टॉरंट होतं, पण माझ्या स्वानंदीला माहिती नाही का बरं, तिला माती गोटेच खेळायचे होते गार्डनमध्ये बसून. आणि तिथे खूप छान असे सॉन्ग चालू होते, त्याच्यावरती स्वानंदीने खूप छान असा डान्स पण केला. तर हाच होता आजचा व्हिडिओ आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये आई पण जाणार आहे. तर कसा वाटला तुम्ही मला कमेंट्स करून नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.